Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आणि गौरी गणपतीचे दिवस सुरू आहेत. अ, गौराईचं आगमन सगळ्यांच्या घरी झालेलं आहे आणि विदर्भात खास करून महालक्ष्मींसाठी म्हणजेच गौरींसाठी जो प्रसाद केला जातो तो प्रसाद आज आपण दाखवणार आहोत. यात आंबील आहे, अ, कवळ्याची भाजी आहे, त्यानंतर अ, कतली आहे, त्यानंतर पंचामृत आहे. ह्या सगळ्या गोष्टी महालक्ष्मी जेवणासाठी केल्या जातात, महालक्ष्मीच्या प्रसादासाठी. तर त्या आपण एक एक पदार्थ सर्व शिकणार आहोत. तर तो कशा पद्धतीने केला जातो प्रसाद महालक्ष्म्यांचा तो आपण बघणार आहोत. तर अ, सुरुवातीला आपण ज्वारी घेतलेली आहे. अ, जेवढी आंबील तुम्हाला करायची असते तेवढ्या प्रमाणात तुम्ही ज्वारी घ्यायची आहे. तर इथे मी दोन वाट्या ज्वारी घेतलेली आहे आणि ती आता आपण रात्रभर भिजत घालून ठेवणार आहोत. आणि त्यानंतर ही रात्रभर भिजलेली जी ज्वारी आहे ती आपण काढून घेऊया आणि निथळत ठेवूया एका चाळणीमध्ये. तर आपण सगळे पदार्थ बघणार आहोत. अगदी कोहळ्याची भाजी आहे, त्यानंतर अ, कतली आहे, त्यानंतर आंबील आहे, त्यानंतर पंचामृत आहे. अशा चारही पदार्थ आपण बघणार आहोत जे की आवर्जून केले जातात गौरी आणि गणपतीसाठी. तर आपण हे चारही पदार्थ अगदी दहा मिनिटात बघणार आहोत. तुमचा खूप जास्त वेळ घेणार नाही आहे. भरपूर, अ, सारे, अ, रेसिपीज आपल्याला खूप कमी वेळात बघायला मिळणार आहेत. आता इथे बघा आपण तेल, अ, तापलंय आपलं आणि आता आपण कोहळ्याची भाजी सर्वप्रथम करत आहोत. तर कोहळ्याच्या भाजीची विशेषता विदर्भातली अशी असते की ती, अ, फक्त आणि फक्त हिरव्या मिरच्यांच्या पेस्टमध्येच केली जाते. तर मी इथे, अ, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि, अ, लसूण आणि जिरं याच्या दोन्ही पेस्ट आपण इथे टाकल्या आहे. म्हणजे आलं लसूणाची पेस्टसुद्धा टाकली आहे आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा आपण यात घातली आहे. आणि आता आपण टाकतोय ते म्हणजे अगदी थोडंसं, अगदी थोडंसं म्हणजे थोडासा रंग येण्यासाठी अगदी थो-, चिमूटभर आपण, अ, लाल तिखट टाकलं आहे, थोडासा गरम मसाला टाकतोय, हळद टाकलेली आहे, हिंग टाकलेलं आहे आणि मुख्यत्वे करून जास्तीत जास्त पेस्ट याच्यात हिरव्या मिरचीची आहे. हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट यात घातलेली आहे. आणि आता आपण टाकतोय ते म्हणजे कोहळं. तर अशा पद्धतीनेच ही भाजी केली जाते आणि खूप छान लागते भाजी. अ, फक्त हिरव्या मिरच्यांची ही भाजी असते. अ, बरेच जण खुरसणी मिरची वापरतात. खुरसणी मिरची म्हणजेच की, अ, जी लवंगी मिरची असते त्याला खुरसणी मिर-, मिरची म्हणतात विदर्भात, त्याची ही भाजी केली जाते. चवीला अप्रतिम लागते. आणि आता झाकण ठेवून ही भाजी आपण छान शिजू देऊया. म्हणजे हा प्रकार आपला इथे झालेला आहे. कोहळ्याची भाजी आपण केलेली आहे. आणि आता आपण करतोय ते म्हणजे, अ, पंचामृत. तर आता पंचामृत कशा पद्धतीने करायचं, तर तेल अगदी थोडंसं ठेवलं आहे मी आणि तिखट टाकलेलं आहे भरपूर सारं. तर चवीनुसार तिखट टाकायचं आहे. आणि आता आपण एक, एक वाटी आपण सगळे हे कूट घेतले आहेत. तर हे आहे खोबऱ्याचं कूट आधी टाकलं आहे, आता मी टाकते ते म्हणजे शेंगदाणा कूट आणि त्यानंतर आपण टाकतोय ते म्हणजे तिळकूट.
तर छोट्या छोट्या वाट्या, एक एक वाटी आपण हे तिन्ही कूट घेतलेले आहेत. आता कूट कसे करायचे तर भाजून व्यवस्थित साल काढून आपण शेंगदाण्याचं कूट केलंय, तीळ सुद्धा भाजून घेतलाय आणि खोबरं सुद्धा थोडंसं हलकं भाजून घेतलंय. आणि आता आपण चिंचेचा कोळ टाकतोय. तर एक वाटी आपला चिंचेचा कोळ आहे तो संपूर्ण आपल्याला टाकायचा आहे. यासाठी चिंच आपल्याला रात्रभर भिजत घालावी लागेल आणि छान हाताने स्मॅश करून त्याचे जी साल आहे ती बाजूला काढून आपल्याला कोळ मिळेल चिंचेचा. आणि आता यात पाणी सुद्धा घालायचं आहे, कारण पंचामृत हे थोडंसं पातळ असं असतं. तर आता पाणी घातलंय आपण आणि छान मिक्स करून घेऊया. तिखट आधीच घातलंय आपण यात, यात फक्त तिखट घातलंय, बाकी कुठलीही गोष्ट घातलेली नाही आहे. थोडंसं तेल आणि तिखट एवढंच घातलं होतं आपण सुरुवातीला. आणि आता घालतोय ते म्हणजे गूळ. तर गूळ एक वाटी घालायचं आहे आपल्याला, कारण गोडवा त्याला छान आला पाहिजे. तर भरपूर मोठी जी वाटी आहे एक वाटी, ती गूळ घातलेला आहे आपण. आणि ज्या छोट्या छोट्या वाट्या होत्या एक एक वाटी आपलं शेंगदाणा कूट, तीळ कूट आणि खोबरं कूट असं कूट घेतलेले आहेत. आणि आता हे सगळं मिश्रण आपण होऊ देणार आहोत आणि चवीनुसार आपल्याला यात मीठ घालायचं आहे. आणि छान जेव्हा हे सर्व मिश्रण उकळी येईल छान व्यवस्थित, तेव्हा याला छान रंग येतो, गुळाचा रंग छान दिसतो आणि छान व्यवस्थित रंग येतो. तर हे सुद्धा हा सुद्धा प्रकार आता इथे आता आटोपलेला आहे आपला. आणि आता आपण दुसऱ्या पदार्थाकडे वळूया. तर आता आंबील, आंबील बऱ्याच जणांना खूप आवडते. खरं तर चवीला अतिशय उत्तम लागते आणि विशेष म्हणजे पचनाला खूप हलकी असते. म्हणजे आपल्या स्वाद आणि पोटाचा दोन्ही विचार करून ही आंबील बनवलेली आहे आणि खूप छान लागते. सगळ्यात आवडीचा गौरी गणपतीतला जो प्रसाद असेल तो आंबिलीचा प्रसाद सगळ्यांचाच असतो. तर ज्वारी ओली केलेली आपण थोडीशी सुकत घातली होती कापडावर, अर्धा तास मी कापडावर सुकत घातली होती आणि त्यानंतर आपण ती मिक्सरमधून काढून घेतोय. अगदी वरून किंवा गिरणीवरून दळून आणली तरी चालेल किंवा आपण मिक्सरला घरी वाटली तरी चालेल. मिक्सरला वाटल्यावर असं खाली गाळून काढावं लागेल आपल्याला आणि गाळून काढल्यावर खाली जे पीठ उरतं ते पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यात घालायचं आहे एक वाटी आपल्याला दही. आता हे पीठ जे आहे ते आपलं जवळपास दोन वाट्या पीठ आहे आणि यात आपण एक वाटी छान मस्त दही घालतोय. तर एक वाटी दही, आंबट दही घ्यायचं आहे, यामुळे आपली आंबील छान चवदार होईल. आणि आता हे याला पाणी टाकायचं आहे आपल्याला, जवळपास आपण एक ग्लास यात पाणी घालणार आहोत आणि पातळ असा घोळ बनवून घेणार आहोत. जेव्हा आपण मी ही आंबील फोडणी देईल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की ही आंबीलचं जे घोळ बनवला आहे तो किती पातळ बनवला आहे. तर आता यात आपण एक ग्लास पाणी घालून घेऊ आणि पातळ असा घोळ याचा बनवून घेऊ. दही घातलाय आंबट आणि पाणी सुद्धा घातलाय आणि आता जे आपलं पीठ आहे ज्वारीचं आपण मिक्सरमधून काढलेलं आहे ते आता छान घोळून घेऊ. आता ही प्रोसेस झाल्यावर आपल्याला एक कढई ठेवावं लागते आणि यात कुठलीही गाठ ठेवायची नाही, कारण आपण जेव्हा उकळी आणून हे हाटत असतो आंबील तेव्हा यात कुठलीही गाठ राहायला नको, त्यामुळे आपण आधीच छान व्यवस्थित मिक्सअप करून घेतलेलं आहे. आता इथे पाणी किती घालायचं, तर आपण ज्वारीमध्ये एक पेला पाणी घातलाय, तर इथे आपण दोन पेले म्हणजे दुप्पट पाणी घालणार आहोत. आणि जो घोळ आहे त्याच्या दुप्पट जवळपास, म्हणजे अंदाजानं आपला जो जेवढा घोळ आहे आपल्याकडे त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि आता मी मिरे घेतले आहेत, तर मिरे आपल्याला जवळपास पंधरा ते वीस मिरेंचं हे कूट आहे आणि तेवढ्या कूट आपल्याला बारीक करायचे आहेत. थोडे बारीक म्हणजे खूप जास्त बारीक नाही, अर्धवट बारीक करायचे आहे. आणि त्यात आता खोबऱ्याचे कापसुद्धा घालायचे आहेत. तर अर्धी वाटी मी खोबऱ्याचे काप घातलेले आहे, दोन पेलं आपण पाणी घेतलेले आहे. आणि आता इथे चवीनुसार मीठ घालतोय आपण आणि आपलं जेवढा घोळ आहे त्याच्या दुप्पट हे आपलं पाणी आहे. आणि आता तो घोळ जो आहे तो आपण यात टाकतोय. बघू शकता तुम्ही किती पातळ घोळ मी केलेला आहे. आणि आता आपल्याला हे सगळं मिश्रण सतत ढवळत राहावं लागणार आहे, जेणेकरून गाठी कुठेही होणार नाही आणि आपली जी आंबील आहे ती अगदी छान व्यवस्थित होऊन जाईल. आणि आंबीलचा प्रसाद हा सगळ्यात छान लागतो, इतका छान लागतो. यावर घ्यावे लागतं गूळ आणि तूप घेऊनही खातात. तुमच्याकडे करतात की नाही हे मला कळवा. तुमच्याकडे गौरी गणपतीला कुठला नैवेद्य दाखवतात हे सुद्धा मला सांगाल. आणि आजचा जो संपूर्ण नैवेद्याचा व्हिडिओ आहे तो तुम्ही नक्की नक्की बघा आणि तुमच्याकडे काय असतं गौरी गणपतीला ते सुद्धा मला नक्की नक्की कळवा कमेंट करून. आणि ही कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून मला सुद्धा माहीत होईल की तुमच्याकडे कुठला प्रसाद केला जातो. आणि आता ही छान उकड जशी जशी याला उकळ येत जाईल तसं तसं तो घट्टपणा यातला वाढत जाईल आणि आंबील आपली छान व्यवस्थित शिजून जाईल. आणि आता आपण करूया ती म्हणजे कतली. तर कतली कशा प्रकारे करायची ती सुद्धा आपण बघणार आहोत. तर इथे मी दही घोळून घेतलाय, त्यात पाणी घालून घेतलाय. तर हे जवळपास आपलं दोन वाट्या दही आहे, एक वाटी दही आहे, त्यात पाणी घालून मी दोन वाट्या केलेल्या आहे. आणि आणि आता घालतोय ते म्हणजे आपण बेसन. तर दोन टेबलस्पून यात मी बेसन घातलेलं आहे आणि हा घोळ सुद्धा व्यवस्थित आपल्याला घोळून घ्यायचा आहे, बेसन आणि दह्याचा जो घोळ आहे, कारण यात सुद्धा कुठलीही गाठ राहायला नको. आणि आता आपण एक पातेलं ठेवलं आहे आणि त्यात मोहरी टाकून घेऊया, थोडंसं जिरं टाकून घेऊया. तेल आपलं छान तापलेलं आहे आणि त्यात जिरं मोहरी आपली तडतडत आहे. त्यानंतर आपण यात घालणार आहोत ते म्हणजे हिरव्या मिरचीची जी पेस्ट आहे ती आणि लसूणची पेस्ट, म्हणजे जी पेस्ट आपण कोहळ्याच्या भाजीसाठी वापरली होती त्याच दोन्ही पेस्ट आपल्याला यात सुद्धा लागणार आहेत. तर आपण इथे टाकून घेतली आहे हिरव्या मिरचीची पेस्ट आणि लसूणची पेस्ट.
तर आता हे व्यवस्थित मिक्सअप करून घेऊया. कतलीसुद्धा यातसुद्धा लाल तिखट अजिबात वापरत नाही आणि हिरव्या मिरचीच्या पेस्टचंच हे बनतं. यात एक विशेष गोष्ट असते ती म्हणजे मी आता टाकत आहे यात, तर हा आहे दुधी भोपळा. दुधी भोपळा बारीक कट करून घ्यायचा आणि छान उकळून घ्यायचा, म्हणजे शिजवून घ्यायचा आणि तो या फोडणीत घालायचा आहे आपल्याला. कतलीमध्ये दुधी भोपळा हा विशेष करून वापरला जातो. आणि आता आपण जो बेसन आणि दह्याचा घोळ बनवला होता तो आपण यात टाकून घेणार आहोत आणि थोडंसं पाणीसुद्धा यात घालणार आहोत. आणि पातळसर अशी, मीडियम दाटसर अशी आणि थोडीशी पातळ अशी, खूप जास्त घट्ट कतली नसते आणि पातळ अशी ही बनवतात थोडीशी. आता हे व्यवस्थित मिक्सअप करून घेऊया आणि यात चवीपुरतं आपण मीठ घालणार आहोत आणि मीठ घातल्यानंतर आपण याला छान उकळ येऊन होऊ देणार आहोत. तर हा कतलीसुद्धा एक प्रकार आपला जो प्रसादातला आहे तो झाला आहे. म्हणजे मी चारही प्रकार तुम्हाला महत्त्वाचे जे प्रसादातले प्रकार असतात ते दाखवलेले आहेत. आता आपण नैवेद्य काढूया आणि आता सर्वात प्रथम आपली जी आपण पंचामृत केलं होतं ते पंचामृत वाढूया. त्यानंतर आपण कोहळ्याची भाजी, याचा मान असतो विदर्भात, महालक्ष्म्यांच्या नैवेद्यात खास करून ही भाजी केली जाते, दुसरी कुठली भाजी करत नाहीत. महालक्ष्म्यांचं जेवण असलं तर कोहळ्याचीच भाजी असते. आणि कतली वाढून घेतलेली आहे आणि आंबिलीचा प्रसाद हा सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात चांगला आणि माझ्यासुद्धा भरपूर आवडीचा असणारा हा प्रसाद आहे. वरण वाढून घेतोय आपण आणि आंबील कशी खायची तर ती गूळ आणि तूप घेऊनच खातात. तर यावर गूळ आपण किसून घेतलेला गूळ आहे तो टाकून घेतला आहे, तुपाची धारसुद्धा टाकलेली आहे. आणि आता ताटात वाढतोय तो म्हणजे भात आणि भातावर थोडंसं वरण घालूया, थोडीशी तुपाची धार घालूया. हा आपला संपूर्ण नैवेद्य तयार झालेला आहे गौरी गणपतीचा. तर तुम्ही सुद्धा नक्की नक्की मला सांगाल की तुम्हाला आवडला की नाही आवडला तर.